बाबासाहेब आंबेडकर जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व काही इथं आहे. त्यांनी काय काय केलं, कसं केलं.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मित्रांनो, KSK dadus चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. आज आम्ही चाललोय इथं, आमच्या इथं आंबेडकर जयंतीचं साजरं होतोय. आमच्या इथं भवन आहे, खूप मोठं भवन आहे, तिथं आम्ही चाललोय. तर तुम्हाला दाखवतो तिथं काय काय प्रोग्राम होतात ते. चला तर मग. हे बघ, इथं आता पोहोचलो आपण. हे जाम मोठं आहे इथं, जेवण वगैरे आहे वाटतं. अजून आपल्याला त्या भवनमध्ये जायचं आहे. मस्त सजावट केलं, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. सिक्युरिटीवाला आणून तर बरं आहे. हो, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, किती छान बनवलंय. आणि फुल एअर कंडिशनर आहे इथं. मी सुद्धा इथं पहिल्यांदाच आलोय, मला पण काही जास्त माहिती नाही. तर बघूया आपण. वरती पोहोचलोय. हे बघ किती छान दिसतंय. इथं गर्दी पाहू शकता खूप आहे. हा बा, हे किती छान दिसतंय ना. त्यातून व्ह्यू पण छान आहे. अरे ते काय झालं, आग वगैरे लागले का काय? हे बघ, इथून असं. आपण तिथपर्यंत गेलतो एंट्री तिथपर्यंत. आता ना आपण लायब्ररीमध्ये चाललोय. लायब्ररीचा एंट्रन्स पण मस्त आहे. आपण लायब्ररीमध्ये शिरतोय, फुल बुक मध्ये आल्यासारखं वाटतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्क्रीन बघ किती भारी आहे.
असं दिसतंय आपण जे आलो ना तर असं दिसतंय, मस्त आहे ना. तर संग्रहालय प्रवेश, म्युझियम एंट्री. ही सिग्नेचर कोण नाही ओळखत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन प्रवासाचे छायाचित्र दालन. हे बघ, भीम इथं भीम जन्मभूमी, भीमरावांचे वडील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जन्म ठिकाण महू, शिक्षणाचे ठिकाण दापोली, सातारा, मुंबई, न्यूयॉर्क, लंडन. पहिली नोकरी बघा बरोडा. भीमरावांच्या पत्नी व त्यांचं लग्न 1907ला झालेलं आहे रमाबाई यांच्याशी. लोकशाहीची माझी व्याख्या अशी आहे की शासनाची एक रचना आणि एक पद्धत ज्याद्वारे लोकांच्या आर्थिक आणि सामाजिक जीवनात रक्तपात न करता क्रांतिकारी बदल होऊ शकतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 22 डिसेंबर 1952 रोजी पुणा डिस्ट्रिक्टला लायब्ररीच्या संसदेसमोर केलेल्या भाषणातून. माझा संदेश आहे की संघर्ष करा आणि अधिकाधिक संघर्ष करा, त्याग करा आणि अधिकाधिक त्याग करा. केलेला त्याग आणि त्यातून झालेला त्रास याचे दुःख न करता संघर्ष करत राहतात, त्यातूनच मुक्ती मिळू शकेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जय भीम मासिकाच्या विशेष अंकासाठी दिलेला संदेश.
व्हिडिओ चालू होणार आहे, तुम्हाला पण दाखवतो. सहकार्य करा, सहकार्य करा.
हे बोधिवृक्षा, तुझ्या छायेखाली बसून तथागतांनी आम्हाला दिला दिव्य संदेश आत्मदीप बन. तू स्वयंप्रकाश आहे, स्वतःच ज्ञानाचा सूर्य आहेस. तुझ्याकडून मिळालेल्या ज्ञानरूपी प्रकाशाची किरण उंजळ भरून घेऊन मी निघालोय माझ्या बांधवांकडे. माझ्या प्रिय बांधवांनो, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. सामाजिक समतेचा रथ मी आणि माझ्या ज्ञात अज्ञात सहकार्यांनी इथपर्यंत ओढत आणलाय. तो आपल्या सर्वांना मिळून पुढे न्यायचा आहे. तो पुढे न्यायचा नसेल तर नेऊ नका, आहे तिथेच ठेवा, पण तो मागे तरी ओढू नका. आणि त्यासाठी शिका, संघटित व्हा, फक्त न्यायासाठी संघर्ष करा. माणूस म्हणून जन्माला आलात, माणूस म्हणून जगा आणि माणसाचं माणूस पण जपा. तुम्ही सगळ्यांनी खूप शिकावं असं मला नेहमी वाटतं. आपल्या समाजातल्या सगळ्यांना दर्जेदार शिक्षण मिळालंच पाहिजे. तुम्ही मुलांनी खूप शिकून आपल्या भारतीय समाजाचं नेतृत्व केलं पाहिजे, कारण शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. शिक्षणच माणसाला चांगल्या वाईटातला फरक समजावून सांगतं. मी शिकून अनेक पदव्या प्राप्त केल्या, पण त्यासाठी 18-18 तास अभ्यास केला. नेहमी एक लक्षात ठेवा, प्रचंड वाचनानं तुमच्या मनाची मशागत होते, म्हणून भरपूर वाचा, व्यासंग व चिंतन करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आपल्या व्यक्तिगत आणि सार्वजनिक जीवनामध्ये प्रज्ञा, शील व करुणा यांचा संगम असला पाहिजे. विद्या, प्रज्ञा, करुणा, शील व मैत्री या पंचतत्वानुसार प्रत्येक विद्यार्थ्याने आपलं चारित्र्य बनवलं पाहिजे. मी समजूतदार त्याला मानतो जो सदैव जागृत आणि समाजनिष्ठ असतो. समाजाला जिंकायला हवं, पण त्याआधी शिकायला हवं. शिक्षणामुळे मस्तक सुधारतं आणि मग हे सुधारलेलं मस्तक कुणापुढेही नतमस्तक होत नाही. समाजातील वाईटाला नष्ट करून शिक्षित व समतानिष्ठ समाजाची निर्मिती करा. पारतंत्र्यात, गुलामगिरीत अडकून आपल्या कित्येक पिढ्यांचं नुकसान झालंय, पण तुम्ही स्वातंत्र्याच्या उच्च जीवन मूल्यांचं पालन करून प्रगत भारताचं स्वप्न साकार करा.
एक प्रगत देश किंवा समाज निर्माण करायचा असेल तर त्या देशातल्या, त्या समाजातली स्त्री प्रगत असायला हवी, हे कायम लक्षात ठेवा. कोणत्याही देशाची, समाजाची प्रगती मोजायची असेल तर त्या देशातली स्त्रियांची प्रगती मोजायला हवी. शिक्षण घेताना फक्त ज्ञानसंग्रह, ज्ञानप्रसार, ज्ञानप्रचार एवढंच नको, तर आपल्याला ज्ञान निर्मिती करायला हवी. त्यामुळे पुन्हा मी आपल्याला हेच सांगेन, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. शेवटी एकच लक्षात ठेवा, नॉलेज is power.
लवकरच लाईट लावली. अरे, परत बंद केली. Thank you. मित्रांनो, हे बघा तुम्ही, भारी आहे बा. मी आताच पाहिलं. छान आहे ना? तेव्हा परत येत आपण. शालेय शिक्षण बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले वृत्तपत्र मूकनायक, बहिष्कृत भारत, समता, जनता, प्रबुद्ध भारत. ज्ञान ही शक्ती आहे. हे वाक्य मस्त बघा. इतिहास विसरा असे लोकांना सांगून चूक आहे, सांगणे चूक आहे. जे इतिहास विसरतात ते इतिहास घडू शकणार नाही. बाबासाहेबांच्या याच लेखणीतून त्यांनी घटना घडवली आणि भरपूर काय घडवलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली पुस्तके हे बघ. Pakistan of Parliament of India, Anthology of Caste, Anthology of Caste, जाम नाव आहेत. महाराष्ट्र. धर्म, सामाजिक दर्जा आणि संपत्ती या अशा शक्ती आहेत की त्यांच्यामुळे माणूस दुसऱ्यांच्या स्वातंत्र्यावर कुरघोडी करत असतो. यातील एक शक्ती एक काळात वरचढ असते तर दुसरी दुसऱ्या काळात वरचढ असते. इतकाच काय तो फरक.
इथं मस्त होतं ना, इथं छान छान आहे सर्व, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व काही इथं आहे. त्यांनी काय काय केलं, कसं केलं आणि सर्व तारखा पण मेन्शन आहे तिथं. सर्व ब्लॅक अँड व्हाईट होतं, बघायला पण मस्त वाटत होतं. म्हणजे असं वाटत नव्हतं की आपण त्या काळातच आहोत असं वाटत होतं तिथं. अतिशय मोठा पण भवन आहे खूप, म्हणजे आपण कमीच पाहिलं आहे. कुठे कुठे ठिकाणी कॅमेरा अलाउड नाही असं तसं, आणि गर्दी पण भरपूर आहे, म्हणून जाम भारी आहे, एकदम मस्त आहे. आता आपण बघूया जाऊ जवळपास इथं अजून काय काय आहे, दाखवतो तुम्हाला सर्व. बाबा आता आपण बाहेर निघूया. आपण इथं एंट्रीला लाईन बघ केवढी आहे.
एंट्री केले कोण थांबलं? एंट्री मध्ये कोण थांबलेलं आहे?
संध्याकाळची इथं खूप गर्दी झाली आता, बरं झालं आपण लवकर आलो. कोणचं काय त्रास आहे? थोडंसं जरा बस बस. इथं नाश्ता वगैरे आहे, उपमा आहे वाटतं, उपमा आणि नारळाची चटणी आहे वगैरे. आता मस्त झालं आपला. आता इथे आता मी आजूबाजूला पाहिलं होतं की त्यांनी पण केलं साजरा. तर एका ठिकाणी आलो आपण.
सांगतात ज्ञानाच्या गोष्टी, हो सांगतात ज्ञानाच्या गोष्टी.
हा केवढा मोठा आहे ना.
अहो, इथं एक आहे अजून. मित्रांनो, घरी आलो आता. सर्व पाहिलं ना तुम्ही? आमच्या ऐरोलीतलं सर्व सर्व जिथे जिथे काय असं आहे तिथलं सर्व तुम्हाला दाखवलं आहे. जिथे ते ठिकठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते ते सर्व तुम्हाला दाखवलं आहे. मी पाहिलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 132वी जयंती आहे, तर आपल्याला 132 नको, फक्त 32 लाईक करा आजच्या व्हिडिओला. आणि आजचा ब्लॉग इथंच संपवतो. जय भीम, भेटूया पुन्हा, बाय.